हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & swami sevaमध्ये. स्वामी समर्थ महाराजांचा चमत्कार कोणासोबतही घडू शकतो आणि आजचा चमत्कार घडला आहे एक मुस्लिम भक्तवरती. स्वामींचा चमत्कार. पेठ वडगाव जवळील भादोले गावातील मुस्लिम युवक अलमास जमालदार जयसिंगपूरमधील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या आपल्या मित्राला पाहायला आला. तिथे स्वामींच्या दरबारातून सात्विक जेवणाचा डब्बा पूर्णपणे मोफत येत आहे हे पाहून तो जयसिंगपूर मधील स्वामींच्या मंदिरात आला आणि स्वामींच्या प्रेमात पडला. त्याची पत्नी सतत स्वामींचा जप करू लागली. त्या दोघांना अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेऊन येऊया असे वाटू लागले, पण ते जमेना म्हणून ते जयसिंगपूरच्या स्वामींच्या मठात येऊ लागले. ते शाकाहारी बनले. बकरी ईदला त्यांनी घरी शीरखुर्मा बनवला आणि चमत्कार झाला. भांड्याचे झाकण उघडले आणि त्या बकरी ईदच्या दिवशी महाराजांनी त्यांना दर्शन दिले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांनी त्यांनी त्याचा फोटो काढला. आज वटपौर्णिमेला जयसिंगपूरच्या मठात येऊन त्यांनी स्वामींचे दर्शन घेतले. जडी स्थळी काष्टी पाषाणी स्वामी आहेत याची प्रचिती आली. धन्य ती स्वामी लीला. महाराज आहेत आणि ते आपल्या भक्ताची काळजी घेत असतात. श्री स्वामी समर्थ. फोटो सुद्धा तुम्हाला दाखवला आहे. त्या फोटोमध्ये व्यवस्थित पहा. फोटोमध्ये जो शीरखुर्मा आहे त्यात स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा ही तयार झालेली आहे. आणि स्वामी कधीच असं पाहत नाही की त्यांची सेवा करणारा व्यक्ती ह्या हिंदू आहे की मुसलमान. स्वामी फक्त भक्तीला मान देतात. स्वामी फक्त भक्तीला मान देतात आणि स्वामी फक्त श्रद्धा ओळखतात. आणि बघा त्यांच्याकरता किती शुभ योग की बकरी ईदच्या दिवशी त्यांना स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन झाले आणि ते स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये लागले. स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये येण्यासाठी फक्त एखादं निमित्त लागतं आणि त्यानंतर स्वामीचा वेळ लागला की तो व्यक्ती कधीच स्वामींजवळून दूर होऊ शकत नाही. अशी ही स्वामी लीला असते. तुम्हालाही असेच अनुभव येत असतील तर नक्की तुम्ही स्वामी सेवा करत राहा, स्वामी सेवेमध्ये राहा, स्वामी सेवेकरी वाढवत राहा आणि स्वामी भक्ती करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.